शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, हा प्रमुख व्हिडिओ आहे आपल्या सर्वांसाठी की जानेवारी महिन्यात आपण कोणकोणत्या पिकं लागवड करू शकतो आणि कमी दिवसामध्ये म्हणजे साधारण एक 40, 50 ते 60 दिवसामध्ये साधारण 4 ते 5 लाखाचं एकरी उत्पन्न घेऊ शकतो का, हा प्रश्न शेतकऱ्यांना आहे. तर नक्की मित्रांनो, काही सिलेक्टिव्ह जे पिकं आहेत म्हणजे 10 पिकं, त्या पिकापैकी जे पिकं तुमच्या भागात पिकवले जातात किंवा तुम्ही घेऊ शकतात अशा पिकांची निवड करून तुम्ही नक्की खूप चांगलं उत्पादन जानेवारी महिन्यामध्ये घेऊ शकता. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर आपले जे शेतकरी शेतीमध्ये चांगलं पीक घेतात त्यांना व्हिडिओ शेअर करा. ज्यांनी आतापर्यंत फॉलो केलेलं नसेल आपल्या Agro India Guru या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा, फॉलो करा मित्रांनो आणि सर्वांना शेअर करा मित्रांनो. तर सर्वात महत्त्वाचं आपण जे पिकं आहेत 10 त्याविषयी माहिती बघणार आहोत, तर ती आपण बघूया. सुरुवातीला जे पीक येतं की ज्यामधून चांगला पैसा शेतकऱ्यांना होऊ शकतो असं पीक म्हणजे <clears throat> मिरची. तर मिरचीची लागवड मित्रांनो तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये करू शकता. खूप चांगले दर आणि साधारण 50 ते 55 दिवसामध्ये पहिला तोडा मिरची या पिकापासून शेतकरी घेऊ शकतात. आणि मिरचीला सरासरी जर दर म्हणाल तर ते 40 ते 50 रुपये 60 रुपयापर्यंत प्रति किलोचे दर हे मिळत असतात. उत्पादन सुद्धा खूप चांगलं जे आहे मिरचीचं मिळतं. साधारण 12 ते 15 दिवसाच्या अंतराने तुम्ही मिरचीचा तोडा हा करू शकता. आणि जर व्यवस्थित स्प्रे तुम्ही तेवढे खताचं नियोजन व्यवस्थित केलं तर मित्रांनो तुम्ही मिरचीपासून खूप चांगलं उत्पादन हे नक्की मिळवू शकता. त्यामुळे मिरचीची लागवड करून आपण जानेवारी महिन्यामध्ये खूप चांगला पैसा हा कमवू शकतो. तर त्यानंतर दुसरं पीक आहे टरबूज. तर टरबूज हे खूप साऱ्या शेतकऱ्यांचं जे नदीच्या साईडला क्षेत्र आहे, गंथडीला जे क्षेत्र म्हणतो आपण, त्यामध्ये टरबूज मोठ्या प्रमाणात लागवड केल्या जाते. टरबूजमध्ये साधारण 60 ते 70 दिवसामध्ये तुम्ही खूप चांगलं उत्पादन म्हणजे 30 ते 35 टन प्लस उत्पादन सुद्धा शेतकरी मिळवत आहे आणि त्यापासून लाखोचा नफा हा आपण मिळवू शकतो, काढू शकतो. त्याला दर जर 10 रुपये प्लस जर मिळाले तर 2 ते 2.5 लाख रुपये किंवा त्यापेक्षाही जास्त जे भाव आहे तो जर मिळाला आणि जास्तीचं उत्पादन निघालं तर नक्की शेतकऱ्यांचा खूप चांगला फायदा होऊ शकतो. फक्त 60 ते 70 दिवस मेहनत करण्याची गरज आहे. तुमचं फवारण्याचं नियोजन, सेटिंगचं नियोजन आणि लागवडीचं नियोजन जर व्यवस्थित केलं तर टरबूज पिकापासून तुम्ही जे आहे खूप चांगलं उत्पादन जानेवारी महिन्यामध्ये मिळवू शकता. तर त्यानंतरचं पीक येतं खरबूज. तर खरबूज पीक सुद्धा टरबूज पिकासारखंच आहे. मार्केटमध्ये याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते. साधारण 1 ते 1.5 किलोपर्यंत फळ हे येऊ शकतं 60 ते 70 दिवसामध्ये. साधारण 70 दिवसामध्ये उत्पादन हे तुम्ही काढू शकता. याची सुद्धा लागवड जी आहे थोडं सुरुवातीला तुम्हाला खर्च थोडासा लागू शकतो. मल्चिंग आहे, बियाणं आहे, त्यानंतर तुम्ही जर रोप तयार केलं तर रोप आहे, ड्रिंचिंग आहे, या सर्व गोष्टी जर केल्या, परंतु जर तुम्हाला रेट हे 20 ते 25 रुपयाचे जर रेट जे दर आहे ते जर मिळाले तर तुमचं खूप चांगलं जे आहे उत्पादन म्हणजे 8 ते 10 टनापर्यंत उत्पादन आपण घेऊ शकतो आणि साधारण 3 ते 4 लाख रुपये सुद्धा मित्रांनो तुम्ही खरबूज या पिकातून कमवू शकता. तर त्यानंतरचं पीक येतं कारले. कारले हे पीक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं आवडतं पीक आहे आणि उत्पादन खूप चांगलं देतं, कारण लागवड केल्यानंतर 45 ते 50 दिवसामध्ये पहिला तोडा निघू शकतो. लवकरात लवकर उत्पादन सुरू होतं. फक्त गेल्या 2 ते 3 वर्षापासून जो व्हायरस येतो, व्हायरस प्रतिबंधक वाण तुम्ही निवडू शकता. वेगवेगळ्या फवारण्या व्यवस्थित नियोजन आपण करू शकतो. फर्टिलायझरचं नियोजन हे आपण कारला या पिकामध्ये करू शकतो, जेणेकरून उत्पादन जर चांगलं मिळालं मित्रांनो कारलं या पिकातून दर हे चांगले मिळतात. साधारण 40 ते 50 रुपयापर्यंत दर हे कारल्याला मिळतात. कारल्याला सुद्धा जानेवारी यामध्ये लागवड करून खूप चांगलं उत्पादन आणि खूप चांगला पैसा शेतकरी मित्र कमवू शकता. त्यामुळे कारलं लागवड करून सुद्धा आपण चांगला नफा कमवू शकतो जानेवारी महिन्यात. त्यानंतर पाचवं पीक येतं दोडका. दोडक्या सुद्धा पिकाच्या बाबतीमध्ये साधारण 45 दिवसात पहिला तोडा होतो. दर साधारण दर हे चांगले मिळतात, एक 40, 45, 80-80 रुपयापर्यंत दर हे जातात दोडक्यामध्ये. उत्पादन सुद्धा तुम्ही 15 टन प्लस उत्पादन एकरी घेऊ शकता मित्रांनो. व्हायरस प्रतिबंधक वाण निवडा, खूप चांगली सेटिंग असतं असं वाण निवडा मित्रांनो, आणि त्यापासून जास्तीत जास्त उत्पादन तुम्ही मिळवू शकता. फक्त फवारण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा, लागवड व्यवस्थित योग्य अंतरावरती करा, मंडप करा व्यवस्थित आणि दोडका हे पीक लागवड करून जानेवारी महिन्यात लागवड करून शेतकरी मित्रांनो तुम्ही सुद्धा 4 ते 5 लाख रुपये एकरी उत्पादन हे मिळवू शकतात. तर त्यानंतरचं पुढचं जे पीक आहे तर ते पीक म्हणजे भोपळा. दुधी भोपळ्यापासून सुद्धा खूप शेतकरी खूप चांगलं उत्पादन मिळवतात, दर सुद्धा चांगले मिळतात. तर 18 नगाचा एक जे आहे कॅरेट हा विकला जातो, साधारण 20, 22, 30 रुपयापर्यंत जे आहे भोपळा विकला जातो. भोपळा एक्सपोर्ट सुद्धा होतो. एक्सपोर्ट क्वालिटी असलेलं भोपळ्याचा वाण, दुधी भोपळ्याचा वाण तुम्ही मार्केटमधून निवडा मित्रांनो, लागवड करा. साधारण 50 ते 55 दिवशी पहिली जो तोडा आहे तो होतो आणि त्याच्यानंतर रेग्युलर तुम्ही 4 ते 5 दिवसांनी तोडा करू शकता, तिसऱ्या दिवशी तोडा करू शकता. तुमच्या कॅपॅसिटीनुसार तुम्ही फवारणी कमी प्रमाणात भोपळ्याला लागते, तुम्ही कशा पद्धतीने त्याला न्यूट्रन देता, तुमचं नियोजन कशा पद्धतीने करता यानुसार भोपळ्यापासून खूप चांगलं उत्पादन आपण मिळवू शकतो. भोपळा हा खूप 3 ते 4 महिन्यापर्यंत चालतो, त्यामुळे तुम्ही उत्पादन देखील यापासून साधारण 4 ते 5 लाख रुपये मिळवू शकता मित्रांनो. भोपळा सुद्धा हा खूप चांगला चॉईस आहे. तर त्यानंतरचं पीक आहे 8 नंबरचं, ते म्हणजे वांगा. जर वांग्याची लागवड केली तर वांगा आता लगन सराई पुढे चालू होत आहे. लगन सराईमध्ये वांग्याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते. यावरती फक्त फळ पोखरणारी अळी, शेंड्या अळी मोठ्या प्रमाणात येते. त्याला जर कंट्रोल केलं तर वांग्यामध्ये उत्पादन खूप चांगलं येतं आणि वांगा खूप दिवस चालतो. साधारण 50 ते 55 दिवसामध्ये पहिला तोडा होतो आणि तोडा चालू झाल्यानंतर दर आठवड्याला तुम्ही साधारण 5 ते 7 दिवसानंतर तोडा करू शकता. खूप चांगलं उत्पादन तुम्हाला देऊ शकतं. फक्त अळी त्यावरती कंट्रोल ठेवा, भुरी आणि लालकोळी कंट्रोल ठेवा मित्रांनो. खूप चांगलं उत्पादन वांग्यामधून मिळू शकतं. त्यामुळे जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही वांगा या पिकाची लागवड करून सुद्धा खूप चांगलं उत्पादन हे घेऊ शकता. तर त्यानंतरचं पीक आहे वाल. तर वालचे अनेक प्रकार आहेत. जो कुरमुरा वाल आहे, चपटा वाल आहे, त्यानंतर जो चवळी वाल म्हणतो आपण तो वाल आहे. तर अनेक प्रकारचे वाल शेतकरी मित्र लावतात.
खूप चांगलं साधारण 50 ते 55 दिवसामध्ये वाल जो आहे वालीचं उत्पादन सुरू होतं आणि मार्केटमध्ये दरसुद्धा खूप चांगले मिळतात. साधारण 25 रुपयापासून ते 60 रुपयापर्यंत सुद्धा वालाला जे आहे दर मिळतात मित्रांनो. त्यामुळे वालाची लागवड करून आणि वालावर रोगराई कमी प्रमाणात येते, त्यामुळे फवारण्यावर होणारा खर्च हा सुद्धा कमी लागतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, वाल लागवड करून जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही खूप चांगलं उत्पादन घेऊ शकता. त्यामुळे वाल या पिकाची सुद्धा लागवड शेतकरी मित्र करू शकता. तर त्यानंतर कोथिंबीर, धना हे सुद्धा लवकर येणारं पीक आहे. साधारण तुमचं 35 ते 50 दिवसापर्यंत दिवसामध्ये उत्पादन देणारं हे पीक आहे. या पिकाची लागवड करून सुद्धा आपण जानेवारी महिन्यामध्ये खूप चांगलं उत्पादन मिळवू शकतो. धनामध्ये तुम्हाला जास्तीचा खर्च लागत नाही, तुम्हाला जो बियाण्याला लागणारा खर्च आहे आणि 1 ते 2 स्प्रे आपण घेऊ शकतो, एक बुरशीनाशक वाढीसाठी आणि फुटवे करण्यासाठी आणि ग्रीनरीसाठी मित्रांनो. आणि जे आहे आज 30 दिवस 35 दिवसामध्ये येणारे सुद्धा वाण उपलब्ध आहे. त्याचबरोबर 40 दिवसामध्ये येणारे वाण सुद्धा उपलब्ध आहे. याची तुमच्या हिशोबाने तुम्ही एक माहिती काढा, त्यानुसार तुम्ही वाणाची लागवड <clears throat> तुम्ही वाण निवडून वाणाची लागवड करू शकता जानेवारी महिन्यात आणि खूप चांगलं उत्पादन मिळून त्याला भावसुद्धा चांगले मिळतील आणि तुम्हाला उत्पादनसुद्धा चांगलं मिळेल मित्रांनो. माहिती आवडली तर लाईक करा, आपल्या इतर सर्व शेतकऱ्यांना शेअर करा मित्रांनो आणि फॉलो करायला विसरू नका, कारण शेतकऱ्यांसाठी ही फार महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती जाणं फार महत्त्वाचे आहे. लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.